अमरावती मनपा क्षेत्रातील अनेकांना अद्यापही पीआर कार्ड मिळत नसल्याने गरजू नागरिकांना पीआर कार्ड वितरण करण्याची मागणी घेऊन 12 फेब्रुवारीला प्रहारचे बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात मनपा कार्यालयावर मोर्चा काढून आपला संताप व्यक्त केला. मनपा आयुक्त देविदास पवार यांना निवेदन सादर करण्यात आले. तात्काळ सर्वे करून अर्ज सादर करणाऱ्या लाभार्थ्यांना पीआर कार्ड देण्यात यावे, अन्यथा आंदोलन पुकारले जाईल, असा अल्टिमेट यावेळी देण्यात आला.
अमरावती शहरातील स्लम परिसरातील नागरिकांकडे पीआर कार्ड नसल्यामुळे अनेकांना घरकुल योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. मनपा प्रशासनाने आधी काहींचा सर्वे करण्यात आला, तर अनेकांच्या घराचा सर्वे करण्यात आला नाही. यात लाभार्थ्यांनी सर्व कागदपत्रे सादर सुद्धा केली, मात्र भूमी अभिलेख कार्यालयाकडून अनेकांना पीआर कार्ड मिळाले नाही. अशा परिस्थितीत नागरिकांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे बंटी रामटेके यांच्याकडे समस्या स्पष्ट केल्याने बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात 12 फेब्रुवारीला मनपा आयुक्त देविदास पवार यांना निवेदन सादर करण्यात आले.
प्रहार जनशक्ती पक्षाचा! बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो! बंटी भाऊ तुम आगे बढ़ो! अपना मिळू!
लवकरात लवकर स्लम परिसरातील नागरिकांना पीआर कार्ड देण्यात येऊन घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा, अन्यथा प्रहार वतीने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे महानगरपालिका आयुक्तांना जो आज पूर्ण अमरावती शहरामध्ये पीआर कार्ड अजूनही काही काही मागे नगरसेवकाच्या मध्यस्थीने, त्यांच्या पुढाकाराने काही लोकांना मिळाले, पण काही लोक अजूनही संबंधित जे लोक खूप गरीब वर्गाचे होते, 30-30, 40 वर्षापासून काही परिसरात राहत आहे स्लम एरियामध्ये, त्यांना अजूनही पीआर कार्ड या मनपाच्या हलगर्जीपणामुळे मिळालेले नाही. त्याचा एक आमचा एक आरोप होता. आज प्रहार जनशक्ती पक्षाने वडाळीच्या मार्फत नवसारी, बिच्छू टेकडी, दस्तूरनगरच्या परिसरातील सर्व नागरिक आज मनपा आयुक्तांना येऊन भेटले आणि पीआरची मागणी केली. मनपा आयुक्तांना 15 ते 20 दिवसात सर्व स्लम एरियातील जे पीआर कार्ड ज्यांना मिळाले नाही त्यांची यादी आम्हाला एक सबमिट करा, आम्ही महिन्याभरात त्याचा अहवाल पाठवून तुम्हाला पीआर कार्ड देण्यात येईल असे आश्वासन दिले. जर एका महिन्याच्या आत त्यांनी आम्हाला पीआरची सुरुवात जर केली नाही, सर्वे केला नाही, तर आम्ही पुढील एका महिन्याच्या नंतर प्रहारतर्फे भव्य दिव्य एक आंदोलन मनपा कार्यालयात करू.
अनेक नागरिकांच्या उपस्थितीत आयुक्त पवार यांना निवेदन सादर करण्यात आले.